मुलांना सुस्वागतम. सर्व व्हिडिओ लेक्चर मी रेकॉर्ड करत आहे, त्यामुळे तुम्हाला अडीअडचणीच्या प्रसंगी युट्यूबवर जाऊन ते पाहू शकता. अडचण आली की पुन्हा व्हिडिओ रिपीट करून तुम्हाला पाहता येईल, म्हणून मी रेकॉर्डिंग करत आहे आणि युट्यूबला टाकत आहे. चला, आज अभ्यासाला विषय घेतलेला आहे मराठी युवक भारती इयत्ता 12वी. आणि किती सुंदर सुविचार तुमच्यासाठी आहे पहा. जितके कठीण प्रयत्न तुम्ही एखादी गोष्ट मिळवण्यासाठी कराल तितकाच मोठा आनंद तुम्हाला ती गोष्ट मिळवल्यानंतर होईल. की प्रयत्न किंवा कष्ट कोणत्याही कारणासाठी असो, कामासाठी असो, ते वाया जात नाहीत, कारण तुम्ही खूप प्रयत्न केलेले आहेत आणि त्यानंतर जे यश मिळालेले आहे तो निर्माण होणारा आनंद अवर्णनीय असेल असं सांगितलेलं आहे. मग काम कोणतंही असो, कष्ट करायला मागे फिरायचं नाही. आता सध्याचा काळ तुमचा विचारात घेतला तर तुम्ही विद्यार्थी दशेमध्ये आहात आणि अशा काळामध्ये फक्त अभ्यास करणं अतिशय महत्वाचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे यश मिळणार आहे ते अवर्णनीय अशा प्रकारचं असेल, आनंद पण मिळेल. तर आपण भाग क्रमांक 1 मधील गद्यपाठ अभ्यासाला घेतलेला आहे. पाचवा पाठ आहे वीरांना सलामी. सलामी देणं, नमस्कार करणं, आदरांजली व्यक्त करणं, नमन करणं. आणि चित्रही किती सुंदर दिलेलं आहे पहा. लेखिका आहेत अनुराधा प्रभुदेसाई, त्यांचा जन्म झालेला आहे 1956 ला. आता चित्रामध्ये दिसत आहेत त्या अनुराधा प्रभुदेसाई की वीरांना सलामी दिलेली आहे. वीर लोक कोणाला म्हणतात तर ज्यांनी युद्धामध्ये पराक्रम गाजवलेला आहे, शौर्य गाजवलेलं आहे, अशा शूरवीर लोकांना वीर म्हणतात. आणि या वीरांना सलामी देणाऱ्या अनुराधाताई यांचा परिचय आपण आता करून घेणार आहोत. अनुराधा प्रभुदेसाई प्रसिद्ध लेखिका आणि त्यांच्याबाबत माहिती इंटरनेटवर खूप प्रकारची उपलब्ध आहे. मुलांना तुम्ही जरूर वाचा आणि व्हिडिओज पण पहा. त्यांचं नाव टाकलं की त्यांच्या भाषणांचे व्हिडिओ किंवा त्यांच्या कामाच्या संदर्भामध्ये माहिती असणाऱ्या माहिती पण येते, व्हिडिओज पण येतात, पहा, नक्की पहा. या प्रसिद्ध लेखिका आहेत. तसेच लक्ष फाउंडेशनच्या संस्थापिका. लक्ष शब्द पहा, लक्ष शब्द दोन प्रकारे लिहिता येतो, क्ष आणि य म्हणजे टार्गेट, लक्ष, आणि फक्त क्ष लिहिला तर लक्ष देणं, पाहणं, दृष्टी, नजर अशा अर्थाने. म्हणजे त्यांचं फाउंडेशन आहे, फाउंडेशन म्हणजे संस्था आहे, लक्ष, टार्गेट अशा प्रकारची ती संस्था त्यांनी स्थापन केलेली आहे. आणि या फाउंडेशनचं काम काय आहे तर या फाउंडेशनच्या माध्यमातून 2004 पासून श्रीनगर, लडाख, अरुणाचल प्रदेश, नागालँड आणि आसाममधील आघाड्यांवरील ठाण्यांवर जाऊन जवानांशी संवाद साधून आम्ही तुमच्या सोबत आहोत असा विश्वास देण्यासाठी पुढाकार.
त्यांनी काय केलेलं आहे या फाउंडेशनच्या माध्यमातून, तर वेगवेगळ्या ठिकाणी जिथे जवान आपल्या ठाण्यांवर, पोस्ट चौकीवर, जिथे ठिकाणावर करत आहेत अशा ठिकाणी जायचं, त्यांच्याशी संवाद साधायचा आणि त्यांच्या बरोबर एक स्नेहाचं नातं निर्माण करून आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्ही देशाचं रक्षण करत आहात, आमचं रक्षण करत आहात, आम्ही तुमच्या सोबत आहोत, हा विश्वास देण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. आणि 2004 पासून त्या जात आहेत त्या जवानांना, वीर सैनिकांना भेटण्यासाठी. कुठे कुठे? श्रीनगर, लडाख, अरुणाचल प्रदेश, नागालँड आणि आसाम मधील आघाड्यांवरील ठाण्यांवर जाऊन तिथे जवानांशी त्या भेटत असतात. कारगिल युद्धातील 12 वीरांच्या शौर्यगाथांच्या पुस्तिकांचे शाळांमध्ये वितरण. आणखी काय काय काम केलेलं आहे लक्ष्य फाउंडेशनने ते पाहू. कारगिल युद्ध झालेलं आहे 1999. कारगिल युद्ध भारत आणि पाकिस्तानमध्ये झालेलं आहे. ते कारगिलचं चौथं युद्ध होतं भारत आणि पाकिस्तान बरोबर. आता तुम्हाला माहिती आहे भारत पाकिस्तान 1947ला फाळणी झाली, भारत स्वतंत्र देश झाला, पाकिस्तान स्वतंत्र देश झाला आणि त्यानंतर आतापर्यंत 1999चं चौथं युद्ध होतं. म्हणजे त्याच्यापूर्वी 3 युद्ध झालेली आहेत भारत आणि पाकिस्तानचे. 48ला झाले, 62ला झालं, 65ला झालं, 72ला झालं, ते 3 आणि आत्ताच हे चौथं 1999चं. आणि मग या 1999च्या युद्धामध्ये ज्या शूरवीरांनी शौर्य गाजवलेलं आहे त्यांचा पराक्रम लिहिलेल्या पुस्तिका ज्या आहेत त्या वेगवेगळ्या शाळांमध्ये वाटल्या. आता जे 1999चं युद्ध झालं या संदर्भातलं मी थोडीशी माहिती सांगते की हे युद्ध लढणं भारताच्या दृष्टीने प्रतिकूल असूनही भारताने जिंकलं. कसं प्रतिकूल होतं ते पहा की पाकिस्तानी सैन्याने आक्रमण अगोदर केलेलं आहे आणि ते हिमालयात, सियाचीन, हिमालयाची बर्फाळ शिखरं तिथं उंच जाऊन बसलेले आहेत. आणि मग भारत जेव्हा त्यांचा प्रतिकार करायला जाणार तर भारत पायथ्याशी आहे, उंच उंच कडे वरती पाकिस्तानी आणि खाली आहेत भारतीय सैन्य. मग वरून तोफा, बंदुका किंवा काय काय शस्त्रांनी हल्ला होत आहे आणि भारतीय सैनिक धारातीर्थी परत आहे. पण यातही भारतीय सैनिक इतके शूरवीर होते की ते कडे चढून गेले आणि पाकिस्तानला मारलेलं आहे. ही गोष्ट फार विशेष बाब आहे इथे. म्हणून अशा शौर्य गाजवलेल्या वीरांच्या ज्या कथा आहेत त्या पुस्तिकांचं शाळांमध्ये वितरण केलेलं आहे. त्याचप्रमाणे ऋणानुबंध सैनिकांशी कारगिल शौर्यगाथा हे दृकश्राव्य सादरीकरण, प्रेझेंटेशन कार्यक्रम केलेले आहेत त्यांनी. ऋणानुबंध एक स्नेहाचं नातं सैनिकांशी आणि कारगिलमधील शौर्यगाथा असे कार्यक्रम पण त्या फाउंडेशनच्या माध्यमातून केले. सैनिकांबद्दल आदरभाव व्यक्त करणाऱ्या सैनिकांसाठी रक्षाबंधन, म्हणजे सैनिकांच्यासाठी रक्षाबंधनाचे कार्यक्रम केले. सैनिकांच्या बरोबर दिवाळी साजरी केली. सैनिक माझा व्हॅलेंटाईन, व्हॅलेंटाईन डे असतो, तुम्हाला माहिती, तुम्ही साजरा करत असता किंवा नसता किंवा पाहिलेलं ऐकलेलं असेल.
तो व्हॅलेंटाईन डे सैनिकांच्या बरोबर केला. व्हॅलेंटाईन कुणाला म्हटलंय? प्रेमळ व्यक्तीला, प्रेमाची व्यक्ती. मग तो सैनिक मांडलाय त्यांनी. प्रत्येक सैनिक एक पंथी आहे, एक पंथी आहे आणि उजेड देण्याचं काम करते देशाच्या संरक्षणाच्या कारणाने. सैनिकांसोबत युवा प्रेरणा अशा कार्यक्रमांचे आयोजन, अशा वेगवेगळे कार्यक्रम सैनिकांच्यासाठी त्यांनी आयोजित केलेले आहेत लक्ष्य फाउंडेशनच्या माध्यमातून. 2004 मध्ये केवळ एक पर्यटक म्हणून लडाखला गेलेल्या लेखिकेला, आता 2004 मध्ये लेखिका गेलेल्या आहेत लडाखमध्ये म्हणजे हिमालयात, हे एक केवळ पर्यटन प्रवास, सहल, ट्रिप म्हणून गेलेले आहेत, एक पर्यटक म्हणून लडाखला गेलेले आहेत. 1999चे कारगिल युद्ध आपल्यापर्यंत पोहोचले कसे नाही याची त्यांना खंत वाटते. खंत वाटणे, वाईट वाटलंय त्यांना की 1999चं कारगिल युद्ध आपल्याला कसं माहीत झालं नाही, किंवा वाचलं पेपरमध्ये आपण विसरून गेलो, पण त्या युद्धाची झळ आपल्याला पोहोचली नाही याचं त्यांना वाईट वाटतंय. आपल्याला काहीच माहित नाही शूरवीरांचा पराक्रम, याचं वाईट वाटतंय. त्यानंतर विजयस्तंभाच्या साक्षीने पुढील 5 वर्ष या भूमीवर येऊन सर्व वीरांना सलामी देईन अशी शपथ ती घेते. आणि मग तिथे विजयस्तंभ आहे की जिथे शूरवीरांनी पराक्रम गाजवलेला आहे, त्यांचं स्मारक विजयस्तंभ, तिथे त्यांनी प्रतिज्ञा केली. काय प्रतिज्ञा केली की पुढचे 5 वर्ष मी दरवर्षी इथे येणार आणि या सर्व वीरांना मी सलामी देणार आहे अशी शपथ घेतलेली आहे. आणि त्या शपथपूर्तीच्या वाटेवरचा प्रवास म्हणजे हा पाठ. आणि मग शपथ पूर्ण करायची तर 5 वर्ष जायचंय, मग कसे गेले, काय गेले, काय अडचणी आल्या, कोणी मदत केली, कशा प्रकारे ऋणानुबंध सैनिकांशी जोडलेले आहेत, हे आपल्याला या पाठामध्ये पाहायला मिळणार आहे. शपथपूर्तीच्या वाटेवरचा हा प्रवास म्हणजे हा पाठ. कुटुंबापासून दूर असलेल्या सीमावर सेवा परमधर्माचे पालन करत सैनिक अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत देशरक्षणाचे काम करतात. आता सैनिकांच्या समोर तर किती प्रतिकूल परिस्थिती आहे पहा, हिमालयासारखा बर्फाळ प्रदेशामध्ये की जिथे मायनस पेक्षाही खाली तापमान जातं अशा ठिकाणी त्यांना राहावं लागतं, देशाचं संरक्षण करावं लागतं. रात्रंदिवस एका एका ठिकाणी ते उभे राहतात. राजस्थान सारख्या वाळवंटात किंवा उष्णतेच्या ठिकाणी किंवा जिथे आसाम सारख्या ठिकाणी की जिथे वारंवार पूर परिस्थिती असते, म्हणजे पहा निसर्गाची जिथे प्रतिकूलता आहे अशा ठिकाणी निसर्गाबरोबर तर ते लढतातच, पण अचानक शत्रूची गोळी चिन्यांच्याकडून, पाकिस्तानच्याकडून किंवा इतर शत्रूकडून गोळी कधी येईल आणि छाताडात बसेल याचा काही नेम नाहीये, अशा ठिकाणी ते राहतात. पण त्यांचा धर्म कोणता आहे? सेवा परमो धर्म. की सेवा हाच आमचा मोठा धर्म आहे किंवा परम धर्म आहे. जसं भारत हे ब्रीद वाक्य आहे पहा, सेवा परमो धर्म, जवानांचं, सैनिकांचं.
की सेवा करणं हा आमचा धर्म आहे. जसं भारताचं ब्रीद वाक्य आहे सत्यमेव जयते, LICचं आहे योगक्षेमं वहाम्यहम, आकाशवाणीचं आहे बहुजन हिताय बहुजन सुखाय, रेडिओचं आहे आकाशवाणी आणि रेडिओ तेच, आणि दूरदर्शनचं आहे सत्यम शिवम सुंदरम. असे वेगवेगळ्या प्रकारचे संस्थांचे लोगो किंवा ब्रीद वाक्य म्हणा, ते तुम्हाला बरेचसे माहिती असतील, नसतील तर युट्यूबवर किंवा गुगलवर सगळं आहे, वाचू शकता. मी उदाहरण म्हणून काही सांगितले. तर सैनिकांच्या संदर्भामध्ये सेवा परमो धर्म हे त्यांचं वस आहे किंवा त्यांचं ध्येय आहे, ब्रीदवाक्य आहे, त्याप्रमाणे ते देशरक्षणाचं काम करतात. कुटुंबियाच्या प्रेमासाठी आसुसलेल्या या सैनिकांसोबत जेव्हा रक्षाबंधन साजरे केले जाते तेव्हा ते खऱ्या अर्थाने रक्षाबंधन कसे ठरते याचा प्रत्येकाने अनुभव या पाठातून मिळतो. आणि या पाठात हाच अनुभव आपल्याला मिळतो की जे सैनिक कुटुंबापासून दूर आहेत, आपल्या कुटुंबाच्या प्रेमासाठी आसुसलेले आहेत, त्यांच्यासोबत रक्षाबंधन साजरं केलं तर किती एक वेगळा आनंद मिळतो, हे या पाठामध्ये सांगितलेलं आहे. आपण चित्रपट पाहिलेला आहे, तो नाव तर काही आठवत नाही मला, संदेसे आते है संदेसे जाते है, अतिशय सुंदर चित्रपट आहे की एक घरच्या कुटुंबाच्या खुशालीचा निरोप येणं त्यांच्यासाठी किती आनंददायी असतं आणि अशा सैनिकांच्या बरोबर त्यांनी सण समारंभ साजरे करणं म्हणजे अतिशय मनापासून वीर लोकांशी ऋणानुबंध निर्माण करणं असं या अनुराधाताईंचं काम आहे. जवानांच्या ठाण्यांपर्यंत पोहोचण्यासाठी लेखिकेने केलेल्या प्रवासातून सीमेवरील खडतर परिस्थितीची खरी कल्पना येते. मग कसा प्रवास केलेला आहे, त्यांच्या प्रवासाच्या माध्यमातून आपल्याला खरोखर कळतं की आपल्या भारताच्या सीमेवर कशा प्रकारची खडतर अशी परिस्थिती आहे आणि तिथे सैनिक आपलं सेवा परमो धर्म ह्या ब्रीदवाक्याप्रमाणे कार्य करत आहेत. अशा परिस्थितीत जीवाची बाजी लावून काम करणाऱ्या जवानांबद्दलच्या अभिमानाने आपला ऊर भरून येतो. आणि हे वाचलं पाहिलं की मग आपण आपल्या लक्षात येतं सैनिक कसं आहे, जीवाची बाजी लावणे वाक्प्रचार, प्राण अर्पण करणे किंवा प्राणपणाला लावणे, जीवा प्राणावर उदार होऊन काम करत आहेत आणि जवानांच्या बद्दल आपल्या ऊर, ऊर म्हणजे आपली छाती भरून येणे, ऊर भरून येणे, छाती भरून येते, मन भरून येत आहे का, तर जवानांच्या बद्दल अभिमान वाटतो की त्यांच्यामुळे आज आपण सुरक्षित आहोत. आपण सुद्धा जवानांसाठी ठोस काहीतरी करायला हवे असे वाटते आणि असं वाटतं मग आपण सुद्धा जवानांच्यासाठी काहीतरी करायला हवं. चला आपण आता पाठाला सुरुवात करूया. मूळ एका पर्यटकाच्या नजरेतून सुरू केलेला 7 दिवसांचा प्रवास, लेह, नुब्रा व्हॅली, पँगाँग लेक आणि सरते शेवटी द्रास, कारगिल. आता इथे कृती विचारली जाते, नेहमी कृती अशी विचारली जाते की लेखिकेचा प्रवास कसा का झाला किंवा कारगिलच्या प्रवासाचे लेखिकेने योजलेले टप्पे कसे आहे. सुरुवातीला लेह, तुम्हाला चौकटी दिलेली असतील किंवा बाण दाखवलेले असतील, तिथे लिहायचं लेह, नुब्रा व्हॅली, पँगाँग लेक आणि शेवटी द्रास आणि कारगिल.
आणि हा प्रवास किती दिवसांचा झाला तर तो 7 दिवसांचा प्रवास झालेला आहे. आणि आता शेवटचा टप्पा शिल्लक होता कारगिल आणि द्रास, आणि शेवटचं ठिकाण होतं त्यांचं कारगिल आणि द्रासचं. सोबत असलेला लडाखी ड्रायव्हर स्टान्झिन 5 वर्षापूर्वी घडलेल्या कारगिल युद्धाच्या आठवणींना उजाळा देत होता. गाडी पुढे जात होती. आम्ही द्रासला पोहोचलो. शासकीय विश्रामगृहात 2 खोल्या मिळाल्या. आता त्यांच्याबरोबर एक ड्रायव्हर किंवा क्लीनर आहे असं म्हणूया सोबत, किंवा गाईड आहे असं म्हणूया आपण, की त्याचं नाव लक्षात ठेवा. त्यांच्या सोबत असणारा जो ड्रायव्हर आहे त्याचं नाव आहे स्टान्झिन, हे लक्षात ठेवा. आणि तो काय करत आहे तर आठवणींना उजाळा देत आहे. आठवणींना उजाळा देणे हा वाक्प्रचार आहे. त्याचा अर्थ जुन्या आठवणी ज्या ज्या बाबी काही घडलेल्या आहेत जागणे, आठवणी म्हणजे सांगणे असा त्याचा अर्थ. काय सांगत आहे तो तर 5 वर्षापूर्वी घडलेल्या कारगिल युद्धाच्या आठवणी. 5 वर्ष म्हणजे लेखिका गेलेल्या आहे 2004 ला आणि 1999 ला जे युद्ध झालंय त्या युद्धामध्ये ज्या ज्या काही घटना घडल्या आहेत, विशेष बाबी आहेत, त्या बाबी इथे सांगत आहे तो. आणि ते ऐकत ऐकत गाडी पुढे चाललेली आहे. शेवटी द्रासला लेखिका पोहोचल्यात आणि सरकारी विश्रामगृहामध्ये त्यांना 2 खोल्या आरामासाठी मिळालेल्या आहेत. सकाळी उठून लांबूनच दिसणाऱ्या टायगर हिलच्या सुळक्याचं दर्शन घेतलं. सुळका म्हणजे कडा, टोक, आणि हिमालयामध्ये उंच उंच शिखर आहे. तुम्ही भूगोलात अभ्यासलेला असेल त्याचे माप, परिणाम वगैरे. तर लांबूनच टायगर हिल, टेकडीचं नाव आहे ही टायगर हिल म्हणजे टेकडी, सुळका. तिथे सुळक्याचं लांबूनच दर्शन घेतलं, खिडकीतून त्यांना ते दिसलं. थोड्याफार मिळालेल्या माहितीमुळे 1999 साली इथे काय उत्पात घडला असेल या कल्पनेने अंगावर काटा आला. उत्पात म्हणजे उलथापालथ किंवा संकट, भयानक अशी गोष्ट, उत्पात की ज्यामध्ये खूप मोठा नाश होतो, की जसं पूर परिस्थिती येणं, कोरोनाची महामारी येणं, अशा प्रकारे. आणि जी माहिती मिळालेली आहे स्टान्झिनकडून त्यावरून त्यांना कळलं की 1999 मध्ये इथे खूप भयानक असं संकट आलेलं आहे, उत्पात घडलेला आहे, याच्या कल्पनेने अंगावर काटा आला. इथे वाक्प्रचार आहे अंगावर काटा येणे, खूप भीती वाटणे असा त्याचा अर्थ. की 1999 साली किती भयानक संकट आलेलं आहे आणि त्या संकटाच्या विचाराच्या कल्पनेने लेखिकेच्या अंगावर काटा आलेला आहे, भीती वाटलेली आहे. निशब्द अवस्थेतच, निशब्द म्हणजे न बोलता, काय बोलणार, उत्तरच नाहीये, शब्दच नाहीये. निशब्द अवस्थेमध्ये तोलोलिंगच्या पायथ्याशी बांधलेल्या ऑपरेशन विजयच्या स्मारकापर्यंत पोहोचलो. आता हे पण लक्षात ठेवा, तोलोलिंग हे पण टेकडीचं किंवा पहाडाचं डोंगराचं नाव आहे, लक्षात ठेवा, हे येणारे परीक्षेला. तोलोलिंगच्या पायथ्याशी बांधलेला ऑपरेशन विजय हे स्मारक की 1999 मध्ये कारगिलमध्ये ज्या वीर जवानांना वीरमरण आलेलं आहे त्यांचं स्मारक आहे. त्या स्मारकाला वंदन करण्यासाठी तिथपर्यंत लेखिका पोहोचलेल्या आहेत. आणि ऑपरेशन विजय हे कारगिलच्या युद्धाला देखील म्हटलं जातं आणि तोलोलिंगच्या पायथ्याशी ते स्मारक बांधलेलं आहे. तिथे स्मारकापर्यंत लेखिका आणि त्यांच्याबरोबरचे सहकारी पोहोचलेले आहेत. समोर दिसणारा तोलोलिंग हे पहाडाचं नाव आता सांगितलं की जिथे स्मारक आहे. डावीकडे नजर गेली की दिसणारा Rocky Knob, Hump, India Gate, Three People, Tiger हिलचा सुळका, त्याच्या बाजूचा पॉइंट 4875, भारतीय जवानांनी काबीज केलेल्या शिखरांची रांग होय. आणि ही सगळी जी शिखरं आहेत ही सगळे पहाडांची किंवा सुळक्यांची, टेकड्यांची नावं आहेत ती हे सर्व भारतीय जवानांनी आपल्या ताब्यात घेतलेलं आहे. याच मातीतून धूळ अंगावर घेत उंच 16,000 फुटांवर बर्फाच्छादित शिखरांवर शत्रूच्या तोफा पहाडावरून आग ओकत असताना ह्या भयान पर्वतावर आमचे धैर्यधर अथक चढत राहिले होते. धैर्यधर म्हणजे शूरवीर. आणि पहा की परिस्थिती कशी होती तिथे की या इतक्या उंच उंच पर्वतरांगा आहेत, भारतीय जवान पायथ्यापासून सुळक्याकडे चढत गेलेले आहेत आणि किती उंच तर 16,000 फुटांवर आहे हा बर्फाच्छादित शिखर आहेत, पर्वतरांगा आहेत आणि शत्रूच्या तोफा पहाडाच्या वरून खालच्या बाजूच्या सैनिकांवर, भारतीयांवर मारा करत आहेत, आग ओकत आहेत. आणि अशा वेळेला हे शूरवीर धैर्यधर अथकपणे चढत राहिलेले आहेत आपल्या जीवाची बाजी लावून. मृत्यू समोर दिसत असतानाही त्याच्या जबड्यात हात घालून मृत्यूलाच आव्हान देणारी 22-23 वर्षाची तेजोमय स्फुल्लिंग होती ती. ज्यांना आशीर्वाद द्यायचे त्यांच्या समोर नतमस्तक होऊन सलामी देणं किती कष्टप्रद आहे याची जाणीव झाली. थरथरत्या हातांनी, डबडबलेल्या डोळ्यांनी त्या स्मारकाला सलाम केला. आता इथे पहा की ही जी 22-23 वर्षाची स्फुल्लिंग म्हणजे ठिणगी, जसं आगेच्या तडतडतं की नाही ठिणगी उडते, तसं या 22-23 वर्षाच्या तरुणांना ठिणगी म्हटलंय, स्फुल्लिंग. 22-23 हा वैकल्पिक द्वंद्व असणारा सामासिक शब्द आहे. सामासिक शब्द 22-23, त्याचा विग्रह 22 किंवा 23 आणि प्रकार वैकल्पिक द्वंद्व समास. आणि पहा हे 22-23 वर्षाचे तरुण आहेत की त्यांना माहिती आहे समोर मृत्यू आहे, समोर पाकिस्तानी आग बरसत आहेत, बॉम्ब बरसत आहेत, गोळ्या येत आहेत आणि त्यांना मारायला जायचंय, हे आव्हान या मुलांच्या मध्ये आहे. आणि ते पाहून लेखिकेला वाटतं ती ठिणगी आहे, आग आहे की. पण लेखिकेला त्याच वेळेला वाईट पण वाटलंय खूप की ज्यांना आशीर्वाद द्यायचे त्यांच्या समोर नतमस्तक होऊन सलामी देणं किती कठीण आहे की पहा, एखाद्या कुटुंबातील जर तरुण मुलाचा मृत्यू झाला तर वृद्ध व्यक्तींनी कशा प्रकारे त्या अंत्यविधीला हजर राहायचे, त्यावेळेला त्यांच्या मनामध्ये काय येत असेल की आशीर्वाद द्यायचे हात आहेत, पण आज अंत्यविधीला हजर राहणं किती भयानक आहे. ही गोष्ट इथे लेखिकेला जाणवलेली आहे आणि म्हणूनच त्यांनी थरथरतायत हात, डोळे डबडबले आहेत, पण त्या स्मारकाला त्यांनी सलाम केलेला आहे या ऑपरेशन विजयच्या ठिकाणी. हे जे स्मारक आहे ते स्मारक तरुणांचं आहे, म्हाताऱ्यांचं नाहीये. बहुधा तरुणच असतात, कारण युद्धामध्ये तरुण पिढी, तरुण फळी जी असते ती सामने असते. अगोदर त्यांच्यावर हत्यार चालवलं जातं, मग बाकीचे. तेवढ्यात एक तरुण लष्करी अधिकारी तिथे आले. एक तरुण लष्करी तिथे आलेले आहे स्मारकाच्या समोर. त्यांनी आम्हाला कारगिल युद्धाची फिल्म पाहायला तेथील दृकश्राव्य दालनात नेलं. जे पर्यटक येतात त्यांना फिल्म दाखवतात 1999 ला कारगिल युद्धामध्ये काय काय घडलं. फिल्म दृकश्राव्य दालन, दृकश्राव्य म्हणजे चित्रपट पाहणं, दृक म्हणजे दृष्टी आणि श्राव्य म्हणजे ऐकणं, पाहणं. दालन म्हणजे हॉलमध्ये नेलं त्यांना तिथे जिथं फिल्म दाखवायची आहे. तो सगळा थरार म्हणजे दुर्दम्य आशावाद, असामान्य कर्तृत्व, प्रखर राष्ट्रनिष्ठा आणि अदम्य साहस या शब्दांना मूर्तपणे सार्थ करणारं ते कर्तृत्व होतं. की या दालनामध्ये त्यांना जो कारगिल युद्धाचा जो थरार दाखवलेला आहे त्यामध्ये काय काय आहे, इथे पण कृती येते पहा 2 गुणांच्यासाठी. कारगिल युद्धातील थरार काय काय आहे, तर दुर्दम्य आशावाद, दुर्दम्य कोणी जिंकू शकत नाही, अजिंक्य अशा प्रकारचा आशावाद, पॉझिटिव्हिटी की आम्ही जिंकणारच आहोत. असामान्य कर्तृत्व, असं कर्तृत्व आहे त्यांचं की असं कर्तृत्व कोणी करू शकत नाही. प्रखर राष्ट्रनिष्ठा, आपल्या देशाबद्दलचं प्रेम अतिशय प्रचंड, आणि अदम्य साहस, असंही साहस आहे की ते साहसही कोणी करू शकत नाही. अशा प्रकारे दुर्दम्य आशावाद, असामान्य कर्तृत्व, प्रखर राष्ट्रनिष्ठा, अदम्य साहस असा या दृकश्राव्य दालनामधील कारगिल युद्धाच्या फिल्म मध्ये थरार लेखिकेला जाणवलेला आहे. सरते शेवटी एका शहीद झालेल्या वीराच्या आईनं जे म्हटलं ते ऐकून एक जबरदस्त चपराक बसल्यासारखं झालं. आणि त्या फिल्म मध्ये शेवटी एक वृद्ध स्त्री आहे की त्या स्त्रीने आपला मुलगा गमावलेला आहे, मुलगा शहीद झालेला आहे. ती वीर आई काय म्हणाली ते ऐकून लेखिकेला असं वाटलं की कोणीतरी तोंडात मारलीये, म्हणजे संकोचल्यासारखं झालं त्यांना. असं वाटलं की कोणीतरी आपल्या जणू काही आपला अपमान केलाय किंवा आपल्याला खजील केलेला आहे असं वाटलंय. आणि ती आई काय म्हणाली आहे ते आपण आता पाहूया.
पहा, ती वृद्ध स्त्री वीरमाता काय म्हणालेली आहे. त्या म्हणाल्या, जिस देश पर मैंने अपना बच्चा कुर्बान किया है उस देश से थोड़ा सा प्यार तो करो. तिने काय सांगितलंय की ज्या देशासाठी मैंने अपना बच्चा, माझा मुलगा कुर्बान किया है, देशाला अर्पण केलाय मी, अशा देशावर तुम्ही थोडं तरी प्रेम करा. की तिने आपला मुलगा गमावलेला आहे, तिला अभिमान वाटतोय, वाईट वाटत नाहीये. म्हणजेच हे ऐकून लेखिकेला आणि त्यांच्या बरोबर असणारे जे सहकारी होते त्यांना खूप वाईट वाटलेलं आहे. चापकानं 100 फटके मारले असते तर ज्या वेदना झाल्या असत्या त्यापेक्षाही कितीतरी पटीनं अधिक वेदना मनाला झाल्या आणि लेखिकेला खूप वेदना झालेल्या आहेत. कुणीतरी जणू काही 100 फटके मारावेत, पण ते पण शरीराला असतील, त्याच्या वेदना कमी वाटल्या आहेत त्यापेक्षा या वृद्ध वीर मातेच्या शब्दाने लेखिकेच्या मनाला वेदना झालेल्या आहेत, दुःख झालेले आहे आणि त्या विव्हळ अवस्थेत विजयस्तंभासमोर शपथ घेतली. विव्हळ म्हणजे दुःखी अवस्थेमध्ये त्यांनी शपथ घेतलेली आहे. आता इथे तुम्हाला स्वमत अभिव्यक्ती करण्यासाठी 4 गुणांना कृती येते. पहा की जिस देश पर मैंने अपना बच्चा कुर्बान किया है उस देश से थोड़ा सा प्यार तो करो, असे शहीद झालेल्या वीराच्या आईने का म्हटले ते स्पष्ट करा. हे महत्वाचं स्वमत अभिव्यक्तीसाठी कृती येते. आणि मग लेखिकेने शपथ घेतलेली आहे, ती शपथ पण अतिशय महत्वाचा हा परिच्छेद आहे. इथे पण कृती विचारली जाऊ शकते. शिस्त, निष्ठा, समर्पण आणि त्याग या माझ्या मध्यमवर्गीय शब्दकोशात सपकपणे वापरल्या जाणाऱ्या शब्दांना यथोचित न्याय देईन. केवळ शब्दच नाही तर तशी वृत्ती बनलेल्या सैन्य दलातील त्या वीरांचे भाट होऊन त्यांची कवनं गाईन आणि निदान पुढील 5 वर्ष नागरिकांना सोबत घेऊन या भूमीवर येऊन सर्व वीरांना सलामी देईन. पन्नादाईप्रमाणे सर्वसमावेशक मातृत्व अंगीकारेन आणि त्यांच्या त्यागाला पात्र बनण्याचा प्रयत्न करेन. ही एवढी संपूर्ण त्यांची प्रतिज्ञा आहे. आता या प्रतिज्ञेमध्ये काय काय आलेलं आहे ते आपण पुन्हा एकदा हायलाइट करूया. पहा, इथे कृती येणार आहे तुम्हाला की कारगिल क्षेत्रातील विजयस्तंभासमोर लेखिकेने घेतलेल्या प्रतिज्ञेनुसार किंवा शपथेनुसार कोणकोणती कामे करायची आहेत. मग त्यामध्ये चौकटीमध्ये तुम्हाला 4 चौकटी दिलेल्या असतील, तिथे उत्तर लिहायचं. काय काय लिहायचंय? शिस्त, निष्ठा, समर्पण आणि त्याग या माझ्या मध्यमवर्गीय शब्दकोशात सपकपणे वापरल्या जाणाऱ्या शब्दांना यथोचित न्याय देईन. आता इथे छोटीशी कृती पण होऊ शकते की मध्यमवर्गीय समाजामध्ये किंवा मध्यमवर्गीय शब्दकोश असतो त्यांच्या शब्दकोशामध्ये कोणते शब्द सपकपणे अतिशय सहजपणे पांचटपणे वापरले जातात, कोणते? शिस्त, निष्ठा, समर्पण, त्याग. पहा बरं विद्यार्थी मित्रांनो, या 4 शब्दांचा अर्थ त्या सैनिकांच्याकडे पाहूनच सार्थ होतो. शिस्त सैनिकांच्याकडे आहे, मध्यमवर्गीय समाजासमोर नाहीये. शिस्त तर दैनंदिन जीवनामध्ये पण नाहीये, तर देशप्रेमाच्या संदर्भात कुठली असणार? निष्ठा, आपल्या देशावर असणारी निष्ठा.
समर्पण, त्यांना आपला जीवही अर्पण, तन मन धन अर्पण करतात. आणि त्याग, त्याग आपल्या कुटुंबापासून ते दूर राहतात, सर्वस्व त्यागून ते तिथं गेलेले आहेत. या मध्यमवर्गीय लोक या बाबी किंवा हे शब्द किंवा या खूप सोपं वाटतं त्यांना, या शब्दांना सोपे समजतात, पण सैनिकांच्या दृष्टीने फार मोठी गोष्ट आहे ती. आणि या शब्दांना मग यथोचित मी न्याय देईल की सामान्य लोकांच्या मध्ये असे गुण कसे निर्माण होतील असं मी प्रयत्न करणार. हे केवळ शब्द नाहीत तर तशी वृत्ती बनलेल्या सैन्य दलातील त्या वीरांचे भाट होऊन त्यांची कवन गाईन. कवन म्हणजे कविता किंवा गायन, काव्य गायन. मी कुणाचं कौतुक करेल तर हे जे सैन्य दल आहे, वीर लोक आहेत, त्यांचं मी भाट होईल. भाट होणे म्हणजे पैसे घेऊन गाणं म्हणणारे किंवा स्तुती करणारे लोक असतात. राजाच्या दरबारी पूर्वी भाट असत, ते पगारी नेमलेले असत की जे फक्त राजाचं कौतुक करायचं, तशी काव्य रचायचं, म्हणायचं, ते करायचे काम. म्हणून इथे लेखिका म्हणतात की मी बिनपगारी या सैनिकांचं कौतुक करणारे भाट होईल, त्यांचे काव्य गाईल, त्यांच्यासाठी मी काम करणार आहे. आणि जे शिस्त, निष्ठा, समर्पण, त्याग हे जे शब्द आहेत ते सामान्यांच्या पर्यंत पोहोचेल. आणि खरं तर ते शब्द नाही, त्यांची वृत्ती बनलेली आहे. सैन्यातला प्रत्येक व्यक्ती पहा अशाच प्रकारे या शब्दांना जागत असतो आणि तसं कार्य करत असतो. आणि म्हणून त्यांची कवनं गाईन. आणि पुढे काय म्हटले, निदान पुढील 5 वर्ष नागरिकांना सोबत घेऊन या भूमीवर येऊन सर्व वीरांना मी सलामी देईन. आणि पुढचे 5 वर्ष मी या ठिकाणी स्मारकासमोर येणार, माझे सहकारी आणि मी, आणि या ठिकाणी आम्ही वंदन करणार, सलामी देणार. पुढे पन्नादाई प्रमाणे सर्वसमावेशक मातृत्व अंगीकारेल. आता हे पन्नादाईची गोष्ट आहे पहा, राजस्थान मधली आहे, महाराणा प्रतापच्या संदर्भातील. महाराणा प्रताप बालक असताना त्यांना आई नव्हती, पण त्या बालकाला दूध पाजण्यासाठी एक दासी होती, तिचं नाव होतं पन्ना. पण त्या बाळाला मोठं करताना तिलाही त्या राजा एवढंच, त्या राणा प्रताप एवढंच छोटंसं मूल आहे आणि त्याला आई नसल्यामुळे दूध पाजून त्याला मोठं करत, ती दाई म्हणजे आईच असते ती. जेव्हा शत्रूचं आक्रमण झालेलं आहे आणि आता हे राजाचं मूल आहे, ते शत्रूच्या तावडीत सापडेल, मरेल, राजा मरेल, राजपुत्र मरेल, म्हणून तिने आपलं मूल राजाच्या त्या राजमहालामध्ये ठेवलं आणि जो मूळ राजपुत्र होता त्याला बाहेर काढून दिलेला आहे. शत्रूने मग या पन्नादाईच्या मुलाला मारून टाकलंय. त्यांना वाटलं आता आपण राजाचा पुत्र मारून टाकला. जसं आपण फिल्म मध्ये एखादी गोष्ट पाहतो की नाही, तसं खरं झालेलं आहे. म्हणजेच काय, तिने आपल्या राजासाठी काय केलेलं आहे, आपलं स्वतःचं मूल मरू दिलं आपल्या नजरेसमोर, पण त्या राजाला, राजपुत्राला वाचवलेलं आहे. लेखिका म्हणते मी अशी सर्वसमावेशक पन्नादाई होईल की ज्यावेळेला माझ्याही कुटुंबाचा विचार करणार नाही, पण मी या देशाचा विचार करेल. पन्नादाई प्रमाणे सर्वसमावेशक मातृत्व अंगीकारेल आणि त्यांच्या त्यागाला पात्र बनण्याचा प्रयत्न करेल. की जे सैनिकांनी त्याग केलेला आहे त्यांच्या त्यागाला मी पात्र बनण्याचा प्रयत्न करेल, असं लेखिका म्हणतात. अशी शपथ घेतलेली आहे त्यांनी.
भावनिक कल्लोळ शमला आणि भानावर आल्यावर एक अस्वस्थतेची लहर स्पर्शून गेली. आणि हे सगळं मनामध्ये कल्लोळ, खूप घडामोडी उलथापालथ झालेली आहे मनामध्ये आणि भानावर आले, जागृती आल्यावर एक लहर स्पर्शून गेली. भावना वेगात शपथ तर घेतली, पण जमेल का हे सारं आपल्याला, प्रश्न पडला. भावनेचा आवेग होता म्हणून शपथ घेतली 5 वर्षे, पण प्रश्न पडला पुढे जमेल का हे आपल्याला. विचारांती मन खंबीर केलं, काही क्षणातच मनाचा निश्चय झाला आणि मग प्रतिज्ञा पूर्ततेच्या दृष्टीने आमची वाटचाल सुरू झाली. आणि खूप विचार केला क्षणभर आणि मग ठरवलं, मन खंबीरही केलं आणि जे होईल ते हो, मनाचा निश्चय केलेला आहे. आणि मग प्रतिज्ञा पूर्ण होण्याच्या दृष्टीने आमची वाटचाल सुरू झालेली आहे. उर्वरित भाग आपण पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये घेऊया.